नमस्कार, आज मी तुम्हाला भरली सिमला मिरची करून दाखवणार आहे. अतिशय स्वादिष्ट आणि अतिशय चविष्ट अशी ही सिमला मिरची होते आणि ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, साध्या नुसत्या वरण भाताबरोबर सुद्धा छान लागते ही तोंडी लावणी. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला भरली सिमला मिरची करायची आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे सामान ते दाखवते तुम्हाला मी. आता ही पाव किलो मिरची घेतलेली आहे, सिमला मिरची. हे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे तीळ घेतलेले आहेत, हे काजू घेतलेले आहेत, ही चिंचेचा कोळ घेतलेला आहे, हे मेन आहे. आता ह्या मसाल्यांमध्ये हळद आहे, धने पावडर आहे, कांदा लसूण मसाला आहे, गरम मसाला थोडासा आहे आणि मिरची पावडर आहे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे थोडी. हे बटाटे 2 उकडून घेतलेले आहेत मी. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता ही सिमला मिरची काय आहे, थोडीशी सॉफ्ट व्हावी म्हणून ही ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते थोडं आणि याच्यामध्ये आपण 2 मिनटं फक्त आपण बॉईल करून घेऊया. फक्त 2 मिनटं. हे बघा, आता हे 2 मिनटं झालेले आहेत आणि मी गॅस बंद करते आणि हे मिरची थंड करून घेऊया आपण. आता आपली मिरची थंड होते. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आता हे स्टफिंगसाठी जे लागणार आहे ते आपण भाजून घेऊया. आणि मगाशी मी तुम्हाला लसूण सांगितली नव्हती, मेन लसूण आहे. आज लसूण मी विसरली होती. 7-8 पाकळ्या घ्यायच्या लसणीच्या चांगल्या, त्या आपल्याला फ्राय करायचे आहेत आता. आता हे तीळसं आपण टाकून घेऊया आणि हे काजू टाकून घेऊया आणि ह्या लसणीच्या पाकळ्या हे आपण आता भाजून घेऊया चांगलं. आता थोडेसे धने टाकते, धने पावडर. धने पावडर तुम्ही टाकलीत ना तरी चालेल, पण हे दरदरे थोडे असले ना तर चांगले लागतात. आता माझं झालेलं आहे, आता मी गॅस बंद करते आणि हे थंड होऊ दे. आता आता हे बटाटे मी उकडून ठेवले होते ते आता त्याचं हे साल काढते. बटाटे माझे सोलून झालेले आहेत. आता आपण मिरची गार झालेली आहे, आता याला कट करूया आपण थोडं. हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला आत भरायचं आहे संपूर्ण. कसं आपल्याला हवे तसं कट करायचे आपण, उभ्या वरून केले तरी चालतील. हे असे कट करून घेते मी आता. हे बघा, ह्याच्यात आपल्याला भरायचं आहे आतमध्ये.
आता तुम्ही बी काढलं तरी चालेल, नाही काढलं तरी चालेल. आता याच्यात जास्त नाही आहे बी, थोडा असेल तर काढून टाकायचं आपण. हे बघा, हे असं काढून टाकते थोडं थोडं बी. हे बघा, सगळे बी असं निघतं. आता हे मी मिक्सरवर वाटून घेते दरदर, एकदम बारीक नाही करायचं. हे बघा, मिक्सरवर मी दरदर करून घेतलेलं आहे. आता हे याच्यात टाकून घेते. आता इतर काय काय आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून स्टफिंग तयार करूया. मला वाटतं बटाटा मला एकच लागणार आहे. आता हा बटाटा मी असा एक किसून टाकते, कारण 2 बटाटे जास्त होतील मला, कारण 5 मिरच्या आहेत ना. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आपल्या चवीनुसारच. बघायचं आपण मीठ किती आहे, कमी आहे, जास्त आहे. आता हे सगळे मसाले मी मगाशी तुम्हाला दाखवले त्या हिशोबाने हे सगळे मसाले आपण टाकून घेऊया. ही याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि हा चिंचेचा कोळ, हा मी 2 चमचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. आता तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाका, लिंबू टाका, पण टाका, छान लागतं हे. करून बघा तुम्ही, अतिशय छान लागतं हे. चपाती, भाकरी किंवा वरण भाताबरोबर ही भरली मिरची. आता हे मिक्स करून घेते मी. हे बघा, आता मिक्स झालं आहे व्यवस्थित आपलं. आता मी मीठ कमी होतं, मी मीठ घातलं आहे थोडंसं. आणि ह्याच्यामध्ये लोकं कांदेसुद्धा घालतात, कांदा बारीक एकदम बारीक करूनसुद्धा कांदा घालू शकतो आपण, म्हणजे आपल्या मनावर आहे आपण काय घालावं ते. आता झालेलं आहे माझं, आता मी मिरचीमध्ये भरायला घेते. हे बघा, आता याच्यामध्ये भरून घ्यायचं. संपूर्ण आतमध्ये चांगलं भरून घ्यायचं. हे बघा, खरोखर तुम्ही करून बघा, अतिशय छान लागतं हे. हे बघा, कारण आपण थोडं आपण ते मिठामध्ये 2 मिनटं बॉईल केलं होतं ना, त्याच्यामुळे आणखी ते त्याला सॉफ्टपणा येतो थोडा. ते असं चांगलं भरून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, चला आता मी गॅस पेटवला आहे आणि आता आपण तेल घालून घेऊया कढईमध्ये. आता आपल्याला शालो फ्राय करायचं आहे ना. हे बघा, आता ही भरली मिरची ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे टाकून घेते मी. आता मीडियममध्ये गॅस मीडियम करायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया आपण. हे बघा, आता हे एक एक मिनिटांनी आपल्याला उलटे सुलटे करायचे आहेत आणि चांगले व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आपण. हे बघा, आता याला चारी बाजूने आपल्याला फ्राय झालं पाहिजे. हे निदान 5-6 मिनटं तरी आपल्याला जातील. आता हे उभं आडवं असं करायचं आपण, व्यवस्थित झालं पाहिजे साईड साईडने. हे बघा, हे आता व्यवस्थित असं उभंसं करायचं, आडवंसं करायचं, सगळ्या बाजूनी झालं पाहिजे. आता आपण अगोदरच मिठामधून काढलेलं आहे त्याला गरम पाण्यातून वाफवून, त्याच्यामुळे हे याला सॉफ्टनेस पण आलेला आहे खूप. तरी पण आपल्याला जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करायचं, उलटं सुलटं. जिथे जिथे आपल्याला नाही झालेलं आहे तिथे तिथे आपल्याला करायचं आहे फ्राय. आता हे बघा, आता चारी बाजूनी माझं झालेलं आहे व्यवस्थित, अगदी उलटं सुलटं करून सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आज मी तुम्हाला सिमला मिरची करून दाखवलेली आहे, भरली सिमला मिरची, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी गॅस बंद करते आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.